नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik poultry farm. तर मित्रांनो, पलीकडच्या पार्टिशनमध्ये 1 किलो साईजचा कोंबडा आहे आत्ता सध्या, 1 किलो ते 1.25 किलो विक्रीला. आणि ह्या समोरच्या पार्टिशनमध्ये एक 20 ते 22 दिवसाचे पक्षी आहेत, ते अजून एक 8 दिवसांनी विक्री चालू करायची मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हा poultry farm Ahmednagar Daund Baramati या रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर हे पहा, अशा प्रकारच्या कोंबड्या होतात. आता ही कोंबडी आपली अंड्यावर आहे. तर मित्रांनो, अंड्यासाठी या कोंबड्या एकदम खास आहेत आणि खात्रीशीर आहेत. तर कोणाला पाहिजे असेल, आता पण मित्रांनो आपल्याकडे मादी संपलेली आहे, 200 नर शिल्लक आहे, 1 किलो ते 1.25 किलोच्या आसपास असे कोंबड्या होतात मित्रांनो अंड्याला. तिकडं पण काही चरतात. तर चला मित्रांनो, आपल्या Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.